नमस्कार, माझं नाव उषा खराटे. मी आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि बघा, हे <coughs> व्हाईट केस किती झालेत, कारण मेहंदी लावायला वेळच नाही आहे, आठवणच राहत नाही मेहंदी लावायची म्हणून. तर ते चालले व्हाईट होत आणि होऊ द्यायचं काय, आपलेच केस आहेत ना, आपलाच चेहरा आहे ना. <laughs> तर Mansi म्हणते, मम्मी ब्राऊन कलरची जी मेहंदी आहे ना ती लाव. तर स्टॉलचं सांगते काय झालं स्टॉलचं. आणि तुम्ही म्हणणार गार्डनमध्ये स्टॉलचं काय चालू आहे, तर हो गार्डनमध्ये आले. ॲक्च्युली काय झालं, मी ना गेली होती राशन दुकानामध्ये, कारण ना इडलीचं पीठ मी विकत आणते, डेली विकत आणते आणि माझे डेली ना पैसे जात आहे. तर त्यासाठी मी म्हटलं आपलं इडलीचं पीठ मी घरीच बनवते ना नेहमी, पण राशनचे तांदूळ संपले आहे माझे, एक दाणासुद्धा नाही आहे. आणि म्हटलं जाऊ ते, तर ते बोलत आहे 5 तारखेच्या नंतर यावं. आजची आहे 2 तारीख, असं अजून 2-3 दिवस मॅनेज करावं लागेल बरं का. आणि त्याच्यात पण ना पीठ थोडंसं कमी येतं, त्यासाठी ना असं वाटतं ना विकत आणायचंच नाही आहे पीठ, घरीच बनवायचं. तर बनवायचे पण आता तांदूळ संपले. तर आज माहिती आहे काय झालं, इडल्या वापस आल्या, मेंदूवडे वापस आले, साबुदाणा वापस आला, पोहे वापस आले, बीटाचा पराठा केला होता तो एक पराठा वापस आला. तर जे वापस येते ना त्याचं काय करते मी, पुन्हा तेच गरम करून खातो. संध्याकाळचं काय मी जेवण बनवत नाही, मग ज्या दिवशी उरलं ना त्या दिवशी तेच गरम करते परत ते, आणि ते आम्ही सगळेजणं खाऊन घेतो. परत पैसे नसले किंवा त्यांना भूक लागली असेल तर मग मी काय करते, कमी पैशात ते जास्त देऊन टाकते, असं करते. उरत आहे असं जर वाटलं ना तर तसं करते. आणि महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे का, एक्सरा केला होता हाताचा. तर काल दवाखान्यात गेली होती, एक्सरा डॉक्टरांना दाखवायचा होता. थोडा हात ना माझा ढिल्ला आहे, पण हा जो खांदा आहे ना, शोल्डर, ते ना ते जाम दुखते. तरी पण बिझी का राहते, कारण ते ना असं जड जास्त व्हायला नको, जास्त जड नको व्हायला, असं हललं नाही तर ते जास्त त्रास होईल. त्यासाठी ना मी दुखलं तरी पण ना हलवत राहते ते. तर डॉक्टरने बोलले मांसपेशीला मार लागला आहे, बुक्का मार लागला आहे वगैरे दिल्यात आणि त्या गोळ्या चालू आहेत. काल गोळ्या आणल्यात, त्या गोळ्या काही घेतल्या नाही अजून, कारण भरपूर गोळ्या त्यांना समजल्याच नाही की कुठली गोळी केव्हा घ्यायची म्हणून. सकाळ सकाळ संध्याकाळ वेगळ्या, दुपार वेगळ्या आणि संध्याकाळ वेगळ्या आणि सकाळी उपाशी पोटी वेगळ्या, अशा भरपूर गोळ्या आहेत. त्या काय मला समजल्या नाही. कारण माहिती आहे का काल काय केलं, स्टॉलवरती नाश्ता वगैरे विकला, थोडेसे पोहे राहिले होते, थोडासा साबुदाणा राहिला होता. पोहे खायला घेतले, तेवढ्यात एक मुलगा पळत आला, बोलला आंटी पोहा दो, इमर्जन्सी पेशंट आहे हॉस्पिटलमध्ये. तर मी ते आपलं पोहेची प्लेट ना चम्मच वगैरे घेतलेला त्याला देऊन टाकला. चम्मच पण घेऊन गेला, पोहे पण घेऊन गेला. म्हटलं जाऊ दे. मग थोड्या वेळाने काय केलं, मी साबुदाणा घेतला, म्हटलं साबुदाणा खाते. 2 इडली आणि 1 प्लेट साबुदाणा होता, तर ते म्हणलं आपलं ते खाते.
खायला घेतलं, तेवढ्यात रिक्षावाला आला. बोलला, काय आहे? मी खूप उपाशी आहे, भूक लागली आहे आणि मी सोडले पॅसेंजर आणि मला खूप भूक लागली. ते ऐकून ना मग मी त्याला जे मला साबुदाणा खायचा होता ना, मला जोराची भूक लागली, मी त्याला तो साबुदाणा पण दिला, दोन इडल्या उरल्या होत्या त्या इडल्या पण दिल्या. तर काल उपाशीच मग मी ते सामान वगैरे माणसाच्या पप्पाकडे दिलं आणि मी आपलं दवाखान्यात गेली. आणि सकाळपासून उपाशी तर 1:30 वाजेपर्यंत नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता, मी फक्त चायच पिला होता. आणि आता स्टॉलवरला जाते ना तेव्हापासून मला काय झालं काय माहिती, मी किती वेळा चहा पिते, कारण मी चहा देते ना लोकांना, गरम चहा वाटला ना का मीच आपलं पिऊन घेते. तर असं झालं काल आणि जाम भूक लागली. गोळ्या घेते आणि तो पेपर घेते, डॉक्टरांना दाखवते, विचारते की ह्या गोळ्या केव्हा कशा घ्यायच्या आणि मग डायरेक्ट ना त्याच्यावर लिहून घेते, म्हणजे ना लक्ष राहील, कारण खाली पेट दिमाग की बत्ती नाही चलती, असं होतं माझं. आणि महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे का, चॅनलबद्दल बोलत असणार ना तर चॅनलचं ना मला खरंच लय हसायला पण येतं, रडायला पण येतं, राग पण लय राग पण येतो. तर राग कसा येतो की मी जेव्हा चॅनल चालू केलं ना त्यावेळेस भरपूर म्हणजे भरपूर अनलिमिटेड शब्द बोलले गेले बरं का, अनलिमिटेड, लिमिट बिलकुल नव्हतं बरं का मी चॅनल ओपन केलं त्यावेळेस. आणि सपोर्ट तर सोडाच, कौतुक तर सोडाच, पण अपमान ना असा अपमान केला ना एकदम व्यवस्थित की तो अपमान ना मीच काय माझी मुलं पण विसरणार नाही आहे. मानसीला पण प्रत्येक शब्दाची आठवण आहे, मोंटूला शब्दाची आठवण आहे, मला तर विचारूच नका. तर काय काय शब्द वापरले गेले, खूप पानसटपणा आहे, काय गरज आहे वगैरे वगैरे. आणि त्यात खरंच सांगते, माझ्या व्हिडिओमध्ये मी सहसा कोणाला ॲड केलेलंच नाही. मानसी, मोंटू, मी आणि जास्तच झालं तर मानसीचे पप्पा, बाकी असं दुसऱ्यांना ॲड नाही केलेलं. तर माझ्या वेळेस ना खूप काही शब्द वापरले की काय सांगू तुम्हाला, का पानसटपणा आहे हा, काय गरज आहे, आणि कशाला आपली माहिती लोकांना सांगायचं, आपलं नाव कशाला लोकांना सांगायचं, आपलं कशाला ओळख करायची लोकांमध्ये, वगैरे वगैरे. म्हणजे मी आता ते लिहून नाही ठेवले, जेवढे माझ्या लक्षात येते तेवढं मी बोलते, पण असंख्य शब्द बोललेले की ते मी नाही सांगू शकत. आता बघत मला असं म्हणलं आणि त्यांनी स्वतः चॅनल ओपन केले आणि मला म्हणताय की तू ना आमच्या चॅनलला ना सबस्क्राईब कर, आमचे व्हिडिओ बघ, आमच्या व्हिडिओला लाईक कर. तर बघा किती ह्या काय म्हणावं याला, त्यांच्या कामाला चांगलंपणा द्यायचा आणि लोकांनी काय करायला गेलं का त्यांच्यामध्ये खोडा काढायचा. तर असं आहे. तर असं काय हरकत नाही, जिसकी जैसी सोच. तर असं प्रत्येकाचे वेगवेगळे विचारसरणी असते, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, विचार करण्याच्या पद्धती वेगळ्या असतात, लिमिट वेगळं असतं, सगळ्या काही गोष्टी वेगळ्या असतात. आणि आपण अपेक्षा करत नाही की समोरच्याचे विचार आपल्यासोबत जुळायलाच पाहिजे. प्रत्येकाला समजायला वेळ लागतो, वेळ द्यावा पण लागतो. तर असंच मी त्यांना वेळ दिला समजायला, पण ते अजून काही समजले नाही. मला म्हणतात का माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर, माझ्या चॅनलला लाईक कर, माझी व्हिडिओ बघ. मी फक्त आपलं हसते आणि विचार करते की ज्यावेळेस मी केलं त्यावेळेस तर मी एवढं म्हणलं पण नव्हतं. मी एवढंच म्हणलं होतं की मी ना यूट्यूब चॅनल खोललं आणि असे असे व्हिडिओ टाकतात लोक, मला पण तशी टाकायची आहे, मी पण तशी टाकणार, टाकू का, असं मी असे फक्त आपलं डिस्कस करत होते. तर त्यांनी डिस्कस न करता डायरेक्ट मला म्हणत आहे माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. तर असं प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, पण घाई करायची नाही कोणाला बोलताना. महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे का, अतिघाई संकटात नाही असं असतं ते. तर असं काय हरकत नाही, आपलं दोन्ही पण कामं चालले हळूहळू, एक धीरेसे. आणि यूट्यूबचं काय आपलं आठवण आली, वेळ असला तर आपलं व्हिडिओ काढायचा, अपलोड करायचा, तर करायचं, नाही वेळ असला तर ते सोडून द्यायचं. तर असं चालू आहे, दोन्ही पण कामं करते. आणि जेवणाचं विचारूच नका, सकाळचं जेवण तर माझं घरातलं गायब झालं, कारण मी सकाळी ना तिथे स्टॉलवरती असते 1 वाजेपर्यंत, 12:30, 1, 1:30, 2 वाजेपर्यंत पण असते. जेवण काय बनवणार, खिचडी. आणि काही काही लोकांना माझ्या हातचा ना नाश्ता खूप आवडतो बरं का, इतका आवडतो ना, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचे जे असतं ना तेच सांगतात की त्यांना आपलं आवडलं का नाही आवडलं. आणि काही काही लोकांना काय सांगितलं ना, त्यांना नाही आवडत असलं ना, ते एकदम असं तिरपं तोंड करतात ना, मला हसायला येतं. आणि खरंच ना स्टॉलवरती अशा काही गोष्टी घडतात ना, ते मी एकटी एकटीच हसायला लागते लोकांमुळे. काय काय लोक असे येतात ना, अशा काही गोष्टी करतात का मी ना त्यांचे चेहरे पाहिलं ना, त्यांचं जे बोलणं ऐकलं ना, मला एवढं हसायला येतं की खूप हसायला येतं. मी खूप हसते कधी कधी, केव्हा केव्हा. आणि प्रत्येक दिवसाला बरं का, दररोज हसते, कोण ना कोणी येतच असं काहीतरी. प्रत्येक दिवसामध्ये काय नवीन नवीन गोष्टी घडते, ते पाहण्यासाठी तुम्ही असंच चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या.